से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. खरं तर है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्या तू दीप इथे काळजाची वात. खरं तर जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काळजाची वात करणारी ही मंडळी आज आपल्याला पाहुणे म्हणून लाभली आहे. त्यामध्ये आदरणीय सदस्य जिल्हा परिषद पुणे सन्माननीय कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील, सर्व संचालक मंडळ, मग अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, त्याचप्रमाणे माननीय निवृत्त विस्तार अधिकारी सन्माननीय राजेंद्र टिळेकर साहेब, या सर्वांची उपस्थिती आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दरम्यान दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाचा सोहळा आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनापासून धन्यवाद आहे. सर्व कलाकारांसमवेत, सर्व विद्यार्थ्यांसमवेत आलेल्या त्यांच्या सर्व पालकांचं, सर्व ग्रामस्थांचं, सर्व रसिक वर्गाचं, सर्व श्रोतू वर्गाचं या ठिकाणी सनराईज इंग्रजी माध्यम प्रशालेच्या वतीने मनापासून स्वागत. एकदा जोरदार टाळ्या या विद्यार्थ्यांसाठी होऊ द्या एकदा तुम्हाला. आबाराजे मांढरे पाटील यांचा सन्मान संपन्न होत आहे. मोहिनीताई फडतरे यांच्या शुभ हस्ते आदरणीय ताईंचा सन्मान संपन्न होतोय. मोहिनीताई फडतरे यांना विनंती करतो, आपण सन्माननीय कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील, सदस्य जिल्हा परिषद पुणे तथा सदस्य जिल्हा नियोजन समिती यांना सन्मानित करायचे. हरकत नाही. जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी टाळ्या वाजवतो ना, तेव्हा पुढे आपल्यासाठी देखील वाजवतो. साहेबांचा आपण सन्मान करायचा आहे. देखील या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. आपण मंचावरती यायचं आहे. सुभाषराव फडतरे यांना विनंती करतो, सन्माननीय ज्ञानेश्वरजी मिडगुले यांना आपण सन्मानित करायचं आहे. साहेब.
आज या सनराईज इंग्लिश मिडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई मांढरे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय टिळेकर सर, त्याचप्रमाणे पत्रकार मिरगुले साहेब, माजी उपसरपंच रमेश आबा शिंदे आणि सर्व पालक, त्यांचे आई वडील, त्यांचे सर्व नातेवाईक या सर्वांचं शाळेच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. गेल्या आपण 10 वर्षापूर्वी इंग्लिश मिडियम स्कूलची स्थापना करून आमचे सहकारी मित्र असतील, आमचे माऊलीअप्पा भंडारे, सचिन शेठ भंडारे, भगवान शेठ भंडारे, त्याचप्रमाणे संजय अप्पू फडतरे, आम्ही सर्व 5-6 जण एकत्र येऊन पत्र्याच्या शेडमध्ये चालू केलेली ही शाळा आता ह्या 20-25 गुंठ्यामध्ये 4 मजली इमारत आपल्या सर्वांच्या साक्षीने उभी आहे. याला सर्व आपण साक्षीदार आहात आणि असंख्य गोरगरीब पालकांचे विद्यार्थी म्हणजे सांगायचं झालं तर ज्याला 1 लाख रुपये पगार आहे तो पण विद्यार्थी आमच्या शाळेत आहे आणि ज्याला 10,000 रुपये पगार आहे असे व्यक्तींचे बी मुलं आमच्या शाळेत आहे. आणि गुणवत्ता आणि सर्वच आम्ही शाळेमध्ये आल्यानंतर वही, pencil, pen, tiffin bag, tiffin, 2 shoes, 2 dress मुलाला फक्त आणून सोडायचं एवढंच आम्ही पालकांसाठी काम ठेवलेलं आहे. आणि सर्वांनी आम्हाला त्याचप्रमाणे सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीने आभार मानतो. आणि आपण आटोपता कार्यक्रम यासाठी घेतोय की थंडी भरपूर आहे, कार्यक्रम पण खूप आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला कार्यक्रम उरकायचा आहे, त्यामुळे स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अधिकारी सन्माननीय राजेंद्र टिळेकर साहेब यांना विनंती करतो या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला या स्नेह संमेलन.
या स्नेहसंमेलनाच्या प्रमुख अतिथी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या, आमच्या मार्गदर्शक आदरणीय कुसुमताईजी मांढरे, या शाळेचे प्रमुख सचिनजी भंडारे असतील, आदरणीय कांतीलालजी फडतरे असतील, आदरणीय संजयजी फडतरे असतील, सर्व फडतरे मंडळी असतील आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका लंगे मॅडम, सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी बंधू भगिनींनी विद्यार्थ्याच्या अंगी असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं जातं. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी काही सुप्त गुण असतात आणि त्या सुप्त कलागुणांना या ठिकाणी वाव मिळत असतो, संधी मिळत असते, सर्जनशीलतेला वाव मिळत असतो. म्हणून अशा प्रकारचा कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये आयोजित केलेला जातो. विद्यार्थ्यांच्या अंगी ध्येय असलं पाहिजे, निष्ठा असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, जिव्हाळा असली पाहिजे, आपुलकी असली पाहिजे आणि काहीतरी करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असली पाहिजे. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की तो आपली गोष्ट सांगायची. मी आत्मविश्वासाच्या बाबतीतली एक तुम्हाला सगळ्यांना असला पाहिजे. एक मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत त्यांच्या घरी एकदा पाहुणे आलेले होते. पाहुण्यांनी विचारलं की त्या छोटे नरेंद्रला विचारलं की तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं? तेव्हा नरेंद्राने उत्तर दिलं होतं की मला ड्रायव्हर व्हायचं. आता मला सांगा, ड्रायव्हर व्हायचं असं म्हटल्यानंतर सगळे जे पाहुणे ते हसायला लागले, पण त्यांचे वडील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तू असा ड्रायव्हर हो की भगवंताने श्रीकृष्णाने ज्याप्रमाणे गीता सांगताना सारथ्य केलं होतं, रथ हाकला होता, त्याप्रमाणे त्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्णाने केलं होतं आणि असत्यावरती सत्याचा जय केला होता, त्याप्रमाणे तू असा ड्रायव्हर हो की ज्याप्रमाणे श्रीकृष्ण ड्रायव्हर झालेला होता. सांगायचं तात्पर्य एकच आहे की कोणत्याही प्रकारचं क्षेत्र असू, ज्याला ज्याच्यामध्ये जी आवड आहे ती आवड निर्माण करण्यासाठी ह्या अशा प्रकारचे कार्यक्रम असतात. या कार्यक्रमात जो नाचणारा विद्यार्थी आहे तो पुढे एक चांगल्या प्रकारचा अभिनेता होऊ शकतो. जी गाणारी विद्यार्थिनी आहे की विद्यार्थी आहे तो चांगल्या प्रकारचा गायक होऊ शकतो. ज्याचं वक्तृत्व चांगलं आहे तो पुढे गेल्यानंतर चांगला वक्ता होऊन इंगवले सरासारखा चांगला वक्ता होऊ शकतो आणि वक्ता झाल्यावरती तो पुढे चांगला नेताही होऊ शकतो. आणि म्हणून अशा विद्यार्थ्यांना योग्य वाव देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम या शाळेमध्ये आयोजित केले जातात. मी सर्व शिक्षकांचं, सर्व संस्थांचं, संस्था चालकांचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी कला असते, परंतु जो स्वतःतल्या कलेला आकार देतो त्याच्या माध्यमातून कलाकार पुढे येत असतो. आणि म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मध्ये जी असलेली कला आहे, आज भले ती लहान अशा जिल्हा नियोजन समिती कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील यांना विनंती करतो, आपण या स्नेह संमेलनाला, या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्यात.
आज या आपल्या कोरेगाव भीमामध्ये सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलचा 8व्या ॲन्युअल डेला आपण सर्वजण उपस्थित राहिला. प्रथमतः या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सर्व मान्यवर असतील, शाळेचे संस्थापक अध्यक्ष असतील, सर्व संचालक मंडळ असतील, शाळेच्या मुख्याध्यापिका गुप्त मॅडम असतील, सर्व पालकवृंद असतील आणि माझे विद्यार्थी मित्र, प्रथमतः आपल्या सर्वांना या कार्यक्रमामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करते. खऱ्या अर्थानं गेले 8 वर्ष आम्ही या ॲन्युअल डेला दरवर्षी येत असतो. खरं तर शाळेची एवढी खूप छान मोठी प्रगती आहे आणि खरं तर ह्या शाळेचा चालक मालक आमच्या मॅडम प्रतीक्षा मॅडम आहेत. खरंच एक महिला काय करू शकते त्यांच्याकडे बघून एक चांगलं उत्तम उदाहरण आहे की चांगल्या पद्धतीने त्या शाळा हँडल करतात, तसंच विद्यार्थ्यांना आणि त्यांचा जो स्टाफ आहे, सर्व महिला भगिनी आहेत, ह्या सर्व चांगल्या पद्धतीने शाळेचे व्यवस्थापन असा असू दे किंवा मुलांचं शिक्षणाचं असू दे, तसेच ॲन्युअल डेला विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, गाणी, डान्स वगैरे सगळ्यात चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या कोणताही कार्यक्रम असू द्या त्या चांगल्या पद्धतीने हँडल करतात. खरं तर जरी शाळा इंग्लिश मीडियम स्कूल असली तरी ह्या शाळेमध्ये आपले जे सांस्कृतिक किंवा हिंदू धर्मानुसार जे काही सण आहे त्यामध्ये गोकुळाष्टमी आहे, पंढरपूरची वारी असती, सर्वच हे चांगल्या पद्धतीने शाळा हँडल करते. खरंच एक जसं इंग्रजी माध्यम गरजेचं आहे, तसंच आपली हिंदू संस्कृतीही ते चांगल्या पद्धतीने मुलांकडून ते आत्मसात करून घेतात. अशातूनच आता टिळेकर सरांनी सांगितलं की छोट्या छोट्या गोष्टीतूनच जर आपल्याला शाळेमध्ये चांगलं डान्स करायला किंवा चांगलं व्यासपीठ मिळालं तर निश्चितच ही येणारी पिढी ही चांगली सुजन आणि सुसंस्कृत असू शकते. आणि खरंच शाळेने आपल्या सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलनी जवळजवळ 700-800 विद्यार्थी या ठिकाणी आहे. खरं तर यापूर्वी जी आपली जुनी इमारत होती तिथे बसायची अडचण होती, परंतु ही जी नवीन इमारत बघितली तर खूप सुसज्ज असे आहे आणि वातानुकूलित आहे आणि सगळ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण यामध्ये देत आहे. खरंच खूप चांगल्या पद्धतीने शाळा हँडल आमच्या मॅडम करता आहे. त्यांना सर्व संचालक मंडळही त्याच पद्धतीने पाठिंबा देत आहे. आपण सगळ्यांच्या आशीर्वादातून आपल्याला शाळेचं हे कामकाज असंच चालवायचं आहे. ह्या ॲन्युअल डेला मी आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. असंच कार्यक्रम आपले या पुढेही चालत राहो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. आणि जे माझे विद्यार्थी मित्र डान्स करणार आहेत त्यांना पण ऑल the best बोलते आणि या ठिकाणी थांबते.
या कधी काळी बाथरूम सिंगर होत्या, परंतु आयुष्यामध्ये संधी मिळत गेल्या आणि पुढे जात गेल्या आणि म्हणून आज आपण सर्वजण त्यांना गाणं सम्राज्ञी लता मंगेशकर असं म्हणून ओळखतो. खरं त्यांनी गायलेलं गाणं आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपल्यासाठी गायलं गेलंय की काय असं आपल्याला वाटतं. खरं तर कुणीतरी कला त्यांची बालपणीच ओळखली होती आणि म्हणून पुढे संधी मिळत गेल्या आणि त्या मोठ्या झाल्या. तर खरं तर तोच विचार इथे आदरणीय कुसुमताई आबाराजे मांढरे पाटील यांनी अधोरेखित केला. दरम्यान आजच्या या उद्घाटन सोहळ्याचं आभार व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो सन्माननीय सचिनजी भंडारे यांना, आपण पुढे यायचंय.
इंग्लिश मीडियम स्कूलच्या आठव्या स्नेहसंमेलनासाठी जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्या सर्वांचे सनराईज शिक्षक स्टाफच्या वतीने तसेच पूर्ण संचालक मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी उद्घाटनासाठी सगळ्यांना
सरपंच अर्थात उपसरपंच शिंदे साहेब या सर्वांना विनंती करतो, फीत कापण्यासाठी आपण पुढे यायचंय. विनंती करतो, आपल्या फोर व्हीलर्स योग्य ठिकाणी पार्क करा, वेड्या वाकड्या पार्क करू नका. या गणेश वंदनेमध्ये सहभागी असलेल्या सर्व कलाकारांना विनंती करतो, आपण मंचावरती या दरवाजाच्या बाजूला यायचंय, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. दरम्यान पहिल्या सादरीकरणाला सुरुवात होते गणेश वंदना.